राष्ट्रीय महामार्गावर गस्त घालणाऱ्या हायवे पेट्रोल पोलिसांकडून ट्रक चालकांकडून खुलेआम पैसे उकळण्याचा प्रकार समोर आलाय. महामार्गावरून जाणाऱ्या ट्रक चालकाकडून पोलीस 200 रुपये रोज घेत आहेत असे सांगण्यात येत आहे. जर कोणी पैसे दिले नाही तर 500 रुपयांचा दंड ठोठवण्याची धमकी दिली जात आहे असा आरोप करण्यात आलाय. या पोलिसांच्या अवैध वसुलीचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. ट्रक चालकांना दारू पिल्याचा बहाणा करून तपासणीच्या नावाखाली पैसे उकळले जात असल्याचेही आरोप आहेत. सध्या महामार्गावर हायवे पेट्रोल पोलिसांकडून होत असलेल्या अवैध वसुलीचा मुद्दा चर्चेत आला असून प्रशासन यावर काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.